नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आहे सोमवार आणि मी लास्ट म्हणजे काल तुम्हाला सांगितलं होतं की उद्या विशाल ऑफिसला जाणार आहे, पण विशालला आज ऑफिसकडनं पिकऑफ भेटला आहे आणि विशालला सांगितलं की तू तुझ्या फॅमिलीसोबत जरा वेळ थांब आणि नंतर मग तू मंगळवारपासून जॉईन कर ऑफिस. तर मग आज विशालचा वीक ऑफ आहे आणि उद्या विशाल ऑफिसला जातील. तर म्हटलं आज ठीक आहे. मग दिवसभर आम्ही आराम वगैरे केला, जेवण वगैरे छान झालं. मग नंतर आता संध्याकाळ झाली तर म्हटलं विशाल कुठेतरी बाहेर निघूया आपण. आणि तर मग आज कुठे जायचं असा विचार केल्यानंतर मी विशालला बोलली की खूप दिवस झाले आपण मठात पण नाही गेलेलो, तर तर मग आपण मठात जाऊन येऊ. स्वामींची म्हणजे मठात नाही गेलेले किंवा दर्शन नाही घेतलेलं. माझ्या घरात स्वामींची मूर्ती आहे, म्हणजे जशी पाहिजे तशी आमच्या मनात जशी श्रद्धा आहे तशी आम्ही स्वामींची सेवा करत असतो. आणि मला माहिती आहे की स्वामींचा आशीर्वाद नेहमी आमच्या सोबत आहे, नेहमी. आणि ते बोलतात ना, घाव भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. खरंच ते पाठीशी उभे असतात. माझ्या आयुष्यामध्ये स्वामींचे खूप जास्त अनुभव आलेत आणि त्या अनुभवातून मला हे कळलेलं आहे की ही जी स्वामींची जी शक्ती आहे ती खरोखर आहे. जे मला कधीतरी तुम्हाला शक्य झालं तर मी अनुभव शेअर करेल नक्की, पण खरी आहे स्वामींची भक्ती करणाऱ्याला कधीही निराशा येत नसते. हे मला अनुभव आहे स्वामींचा. म्हणजे माझ्या लाईफमध्ये दोनदा स्वामींचा अनुभव आलेला आहे की त्यांचं नाव घेतलेलं आहे आणि फक्त बोललं की पाठीशी उभे राहा, तर विशालच्या आणि माझ्या पाठीशी स्वामी उभे राहिलेले आहेत, असं आहे. तर ठीक आहे, तर आम्ही चाललोय मठामध्ये, ठाण्यामध्येच आहे मठ, तिकडे चाललोय. आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे की हा जो ड्रेस मी घातलेला आहे, हा जो मी ड्रेस घातलेला आहे हा आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबरनी मला आणलेला. लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की अश्विनी ताई आणि दादा कोल्हापूरमधनं मला भेटायला आले होते त्यांच्या फॅमिलीसोबत. तर मग त्यांनी हे माझ्यासाठी गिफ्ट आणलं होतं. मी व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलं होतं आणि मी ताईंना त्यावेळेस पण सांगितलं होतं की जेव्हाही मी तो घालेल तेव्हा मी नक्की व्हिडिओमध्ये सांगणार ही गोष्ट. आणि ताई मला ड्रेस कसा दिसतो मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि ड्रेस मला खूप आवडलेला आहे. इव्हन मला विशाल पण बोलले की हा कलर खूप छान दिसतोय आरती तुझ्यावरती आणि खूप छान चॉईस आहे ताईंची, खूप सुंदर दिसतोय. आणि मला तुम्ही पण सांगा की ताईंनी आणलेला ड्रेस मला कसा दिसतोय ते. आणि आज पहिल्यांदा माझ्या युट्यूब फॅमिली मेंबरकडनं आणलेला ड्रेस मी वेअर केलेला आहे. मला खूप छान वाटतंय, खूप आनंद होतोय. आणि यासोबत मला स्वामींच्या मठामध्ये जायचंय म्हणून मी हा ड्रेस घातला. आणि चला मग बघूया तिकडे जर दर्शन म्हणजे दर्शन घेण्यासाठी झालं तर मी त्याचा व्हिडिओ पण बनवेल आणि तुम्हाला पण दर्शन घेता येईल मग. पण झालं तर मी आताच क्लिअर करते, नाही तिथे जर शूट अलाउड नसेल किंवा काही असेल तर मी नाही करणार, त्यामुळे आधीच क्लिअर करते. तर चला मग जाऊया आपण. ते गुरु श्री गुरुचारित्र पण भेटत आहे. त्यांनी मला सांगितलं की ताई आपल्याकडे गुरुचारित्र वगैरे मराठीत सगळं भेटतं. म्हटलं ठीक आहे, तुमच्यासोबत पण शेअर करते. आणि अजून हे पण एक आहे स्वामी चरित्र सारामृत, मराठीत आहे. हे दिंडोरीला पण जाऊन आले. हो, दिंडोरीत त्यांच्या गावाला कामं असतात ना, ते जातात. मी तुम्हाला ऍड्रेस सांगते की लोकमान्य नगरचं जे डेपो आहे, बस डेपो, त्याच्या अगदी बाजूला हा मठ आहे. तर आणि इकडे मी हार घेते स्वामींसाठी, हार घेऊन झालाय माझा, प्रसाद घेते आणि चला मग. तर मंडळी इकडे मी आले, तुम्ही बघू शकता किती मोठं ग्राउंड आहे ते. आणि समोरूनच स्वामींची जी मूर्ती आहे, स्वामी दिसतायत मला इथनं, मी उभी आहे तर. आणि खूप छान वाटतं इथे आल्यावरती, खूप प्रसन्न वाटतं. अजून माझं दर्शन नाही झालेलं तरी पण मी तुम्हाला सांगते खूप प्रसन्न वाटतंय. आणि सगळे लहान लहान मुलं खेळतायत तिथे, सगळे लहान लहान मुलं खेळतायत, क्रिकेट खेळायचं काम चालू आहे. आणि Aarvish पण बघा कसा मस्त तिकडे गेटकडे खेळतोय.
आरू.
Aarvish बाबू चला ये चला. तर चला मग दर्शन घेऊया. आपण आलोय मठाजवळ आणि समोरूनच रांगोळी काढलेली आहे, खूप सुंदर रांगोळी आहे. तुम्ही बघू शकता वरती आकाशकंदील लावलेला आहे, खूप सुंदर आहे. आणि इकडे कार्यालय आहे त्यांचं. तर इकडे सगळं म्हणजे टाइम वगैरे सेट करून दिलेला आहे की चारित्र्य पारायण संकल्प असेल तर त्याचं दिलेलं आहे सगळं टाइम वगैरे. त्याच्यानंतर महाराजांचा महा जो सामूहिक नामजप असतो ते आठ तारीख दिलेली आहे आजची. सुरुवात करतो तर तुम्ही पाहिलं तर आणि तुम्ही बघू शकता या स्वामींची मूर्ती तुम्ही बघू शकता आणि इथे स्वामींचे फोटो आहेत. इथे तुम्ही बघू शकता कुलस्वामिनी तुळजा भवानीचे आईचा फोटो आहे. आणि इकडे स्वामी माऊली. Aarvish हळू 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 लागेल. छान झालं ना दर्शन?
छान मस्त दर्शन झालं.
खूप छान दर्शन झालं. आणि Aarvish माझा खूप खेळतोय मठा म्हणजे इथे, आणि त्याला खूप मज्जा येते. त्याला खेळून दिलं. तुम्ही बघितलं Aarvishने किती. तर
खूप छान दर्शन झालं आणि खूप दिवसापासून इच्छा होती की स्वामींना भेटायची, स्वामींचं दर्शन करायची. अं, ते बोलताना
आपण गेलो होतो, इगतपुरीला गेलो होतो, त्याच्यानंतर आत्ताच आम्ही आलो.
हो, आणि इथं एवढं जवळ असून पण म्हणजे कसं आहे की म्हणजे आम्हाला माहिती होतं पण वेळ नव्हता आम्हाला, वेळ नव्हता भेटत की आम्हाला दर्शनाला यायचं.
हो ना,
पण आज योगायोग असतं ना, ते एक योग असतं, तर आज आमचा योग आलाय, आम्हाला दर्शन भेटलं, खूप छान दर्शन झालं आणि खूप आनंद वाटला दर्शन घेऊन, खूप प्रसन्न वाटलं मन आम्हाला.
हो ना, हो खूप छान वाटतंय. आणि जो ॲड्रेस आहे तो तुम्हाला मी सांगते. लोकमान्य जो डेपो आहे त्याच्या अगदी बाजूलाच आहे ढवळेनगर म्हणून. तर अगदी समोर आहे. तिथे तुम्ही आलात, कोणाला विचारलं की स्वामींचा मठ कुठे, तर तुम्हाला कोणीही सांगून देईल. आणि खूप छान आहे, खरंच खूप प्रसन्न वाटते. गार्डन खूप मोठं आहे. आणि अजून मी ही हे बघा, तुम्हाला दिसत असेल, मी हे श्री स्वामी चरित्र सारामृत एक घेतलेलं आहे. जसं मला वेळ मिळेल दुपारचा वगैरे तर मी अध्याय वाचत जाईल याच्यामध्ये. आणि ज्यावेळेस मी Aarvishच्या वेळेस प्रेग्नेंट होते तर मी हे दोन ते तीन अध्याय वाचायची. मला सांगितलं होतं घरातून की वाचलेलं खूप चांगलं असतं म्हणून, तर मी वाचायची. पण मग असं कंट म्हणजे आठवा महिना होता ना विशाल त्यावेळेस, हां मला आठवा महिना होता तर मी वाचायची हे.
आणि खूप छान वाटायचं, खूप प्रसन्न वाटायचं. आणि आज तर मला खरंच खूप छान वाटतंय की मी स्वामींसमोर बसले आणि खूप म्हणजे मी सांगू नाही शकत शक म्हणजे सांगू नाही शकत शब्दांमध्ये, मला खूप छान वाटतंय, खूप प्रसन्न वाटतंय मला इथे येऊन बसले तर. आणि खरंच नक्की तुम्ही जर जात नसाल ना तर सुरुवात करा स्वामींच्या मठात जाण्यासाठी, सगळं व्यवस्थित होतं. आहेत ते पाठीशी आणि आहेतच आहेत. ठीक आहे, चालेल. Aarvish हाय कर बाबू. Aarvishचा ॲडव्हान्समध्ये तुम्हाला पापण भेटलेला आहे. त्याला मी फक्त हाय करायला सांगितलं होतं, पण त्यांनी तुम्हाला पापण दिला. <laughs> असं Aarvishचा आहे. तर ठीक आहे, चला थोड्या वेळात भेटते मी तुम्हाला. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे की माझ्या घरामध्ये आता मी जस्ट चांदीचे देव केले आहेत आणि देव्हारामध्ये जवळजवळ गणपती बाप्पाच्या माझ्याकडे चार मूर्त्या होत होत्या. मग मी काय केलं, माझ्याकडे हा असा एक महालक्ष्मीचा जुना फोटो होता फ्रेमनी, मग ती आणि गणपती बाप्पाची छोटी जी मूर्ती आहे ती. तर मी म्हटलं की इथे मी हे खूप मोठं वडाचं झाड आहे आणि असं बसायला वगैरे पण अरेंजमेंट केलेली आहे. आणि इकडे बघा तुम्ही शिवलिंग वगैरे पण सगळं ठेवलेलं आहे. तर मग मी हे इथे ठेवून देते जेणेकरून यांची पूजापाठ वगैरे पण होईल. आणि देवार मंदिराच्या म्हणजे मठाच्या आवारात असेल, देवा मंदिराच्या आवारात असेल तर बरं.
नमस्कार. ठाण्याच्या डवलेनगर मठामध्ये आपले स्वागत आहे. या मठाला जवळपास तीस वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊन गेलेला आहे आणि आता या सहा वर्षामध्ये दोन हजार अठरामध्ये प्रताप सरनाईक साहेबांनी या मठाची पुनर्बांधणी केली आणि आमच्या मठामध्ये दर गुरुवारी जवळपास पाच ते सहा हजार लोक हे दर्शनासाठी येतात. या मठाची जे उघडण्याची वेळ जी आहे, हे आमचे गुरुजी आहेत, गोपाळ गुरुजी, गोपाळ जोशी म्हणून आहेत. सर्व या मठाचा जो सात्विक कारभार आहे तो सर्व या गुरुजी बघतात. या मठाला सकाळी संपूर्ण कशी सेवा होते?
सकाळी अभिषेक वगैरे होतो गुरुवारी गुरुवारी अभिषेक वगैरे होतो आणि पूजा होते, आरती होते.
हां,
संध्या स सकाळी सात वाजता आरती होते आणि दुपारी बारा वाजता आरती होते आणि संध्याकाळी साडेसात वाजता आरती होते.
ओके. म्हणजे सकाळी साडे सात ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत हा आपला मठाचा का टाइम आहे. फक्त दुपारी एक ते पाच वाजेपर्यंत बंद असतो. आपल्या या मठामध्ये वर्षातून चार वेळा गुरुचरित्र पारायण होतं. आत्ता सध्या एकशे शहाऐंशी लोक गुरुचरित्र पारायणाला बसलेत. वरती एकशे चाळीस आणि बाकीचे सर्व खाली. नमस्कार.
तर मंडळी, आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे मठ बंद केलेला आहे. तुम्हाला दाखवते मी, इकडे मठ बंद केला आहे आणि आता मी निघतो इकडनं आणि आता पुढे कुठे जाणार आहोत सांगते मी तुम्हाला थोड्या वेळातच. आणि इकडे तुम्ही बघू शकता
अरे आता माझी ट्यूब पेटली, गाडी बनवायला टाकली, माहिती का मम्मी?
हे स्वामी सेवेकरी आहेत सगळे, ज्यांनी मठ आता जस्ट बंद केला, आरती घेतली आणि ते बसले आहेत तिकडे. तर मी त्यांना आता सांगणार आहे की उद्या आपला मठाचा व्हिडिओ येईल म्हणून, तर ते पाहतील. आणि चला चला मग भेटते मी तुम्हाला थोड्या वेळात. हे गाईज, आम्ही आलो आहोत मुलुंडमध्ये आणि मुलुंडमध्ये यायचं कारण काय माहिती आहे का, तुमच्या दादाला खायची आहे पावभाजी. ते बोलतात की आरती मी खूप दिवस झाले पावभाजी नाही खाल्ली आहे आणि आम्हाला जिकडे पावभाजी खायला आवडते ते मुलुंडमध्ये खाऊ गल्लीमध्ये आहे ना विशाल. खूप छान टेस्टी पावभाजी असते, गाड्यावरती असते, म्हणजे एका सोबतच ते जवळजवळ आहे ना सात आठ जणांची गाडी लागलेली असते पावभाजीसाठी आणि प्रत्येक गाड्यावरती अप्रतिम चव आहे. आणि आम्ही सेकंड नंबरच्या गाड्यावरती नेहमी पावभाजी खातो, खूप आवडते आम्हाला ती. तर मग चला तुम्हाला पण मी थोडक्यात दाखवते. तर मंडळी इकडे बघा, तुम्ही बघू शकता भाजी, पाव आणि हे काकडी, त्याच्यानंतर कांदा आणि चाट मसाला टाकून देतात. खूप छान लागतं, अप्रतिम लागतं. आता तुमचे दादा भर भयंकर खुश होतील. हा विशाल?
मला मला खूप आवडते इकडची पावभाजी.
<laughs> तेच.
खूप छान आहे, खूप मला खूप
आणि आज मंडे आहे म्हणून गर्दी नाहीये. ॲज तुम्ही संडेला वगैरे आलात ना तर खूप जास्त गर्दी असते इथे. कशी आहे? तिखट बनवली आहे?
हं.
ओके ठीक आहे, चालेल, खावा तुम्ही.
खूप छान.
हा ना <laughs>
मला तर खूप प्रसन्न होतं असं खायला.
ठीक आहे, चालेल, करा एन्जॉय. तर मंडळी तुम्हाला मी दाखवते कशा प्रकारे स्टॉल लागलेले आहेत ते. तुम्ही इकडे बघू शकता, फर्स्टच चाटचं आहे. और अंकल कैसे प्लेट है?
One thirty with four pav.
Okay ठीक है. पुलाव भी है?
हाँ, मिलेगा.
ओके ठीक.
हंड्रेड.
हंड्रेड रुपीज पुलाव ना? ओके ठीक. तुम्ही इकडे बघू शकता, विशाल दादाचं फक्त खायचं चालू आहे. मी तिकडे शूट घेत होते आणि इकडे बोलतात हे खूप छान आहे आरती, खूप छान आहे. आणि त्यांना अजिबात कंट्रोल नाही झालं. मी येऊपर्यंत खायला सुरुवात केली. आरू पण खातोय. कशी आहे बाबू? कशी आहे? कशी आहे? छान छान आहे. आ. हळू हळू. खूप छान लागते. फक्त एक एक आहे की सिटिंग अरेंजमेंट नाही आहे. त्या लोकांनी टेबल ठेवलेले असतात आणि तिथे आपल्याला स्टँडिंग राहून खावं लागतं.
आरो इकडे
बस एक आहे, पण जर टेस्ट म्हणाल ना तर अप्रतिम आहे, अप्रतिम.
आरो आहे के.
आमची पावभाजी वगैरे खाऊन झाली आहे. खूप मजा आली पावभाजी खायला आणि खरंच खूप टेस्टी होती. आणि आता जो असेल तर मला काहीतरी थंड खाण्याची इच्छा आहे, त्यामुळे बघते मी. आणि अजून बोलाल तर अ, या हे जे म्हणजे लोकेशन आहे ते मुलुंडमध्ये ना, अ, भाजी मार्केटला म्हणजे या गल्लीला पूर्ण पावभाजी गल्लीच बोलतात असं आहे. तर अ, जर तुम्ही मुलुंडमध्ये राहत असाल तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला माहितीच असेल ही गोष्ट. पण अ, जर मुलुंडच्या बाहेरून तुम्ही कुठून येत असाल तर नक्की ट्राय करा. चला आता बघूया, आईस्क्रीम खायची का अजून काय घ्यायचंय, तर त्याचा प्लॅन करते आणि भेटते तुम्हाला. कोणती देताय सांगा?
ये मलाई है, पिस्ता है, मैंगो है, स्ट्रॉबेरी है, चॉकलेट है, केसर पिस्ता.
अच्छा अच्छा, हे बघा चॉकलेट. क्लिअर दिसत नाही. ओके, अ, काय नाव? मिक्स कुल्फी फक्त. अच्छा, काय काय काय?
संडे कुल्फी.
संडे कुल्फी.
ओके, हिचं नाव यांनी मला सांगितलंय की संडे कुल्फी आहे म्हणून. तर चला मग विशाल टेस्ट करतील. मंडळी, मी जस्ट घरी आले आणि घरी आल्यानंतर थोडा वेळ बसले आहे. या व्यतिरिक्त तुम्ही पाहिलं आम्ही की पावभाजी खाल्ली आणि आईस्क्रीम एन्जॉय केली. खूप छान कुल्फी होती ती, मिक्स कुल्फी होती, खूप छान लागत होती ती. आणि या व्यतिरिक्त अजून मला आता मेडिसिन्स वगैरे घ्यायचे आहेत. आणि Aarvishची आता मस्ती चालू आहे, पाणी पितोय आणि मस्ती करतोय खूप जास्त. पण अजून एक गोष्ट सांगेल की Aarvishने आज काही पोटभर व्यवस्थित खाल्लं नाही आहे बाहेर, कारण जाताना मी त्याला भरवून घेऊन गेली होती, त्यामुळे त्याने काही पावभाजी वगैरे खाल्ली नाही. तर मी आता त्याला थोडीशी खिचडी बनवेल आणि ती भरवेल आणि मग झोपेल, कारण जर आता जर असं उपाशी झोपला तर परत रात्रीचा उठून मग रडरड करत बसेल, तर त्यापेक्षा मग त्याचं पोट भरून मग झोप लगेच झोपी जाईल तो पण. तर असं आहे. तर तुम्हाला आज स्वामी स्वामींचा मठ कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि बाकीचं आम्ही जे आज पावभाजी, आईस्क्रीम हे जे एन्जॉय केलं आहे ते कसं वाटतं हे पण मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
<laughs> बाय.